रामदेव बाबा नगर परिसरातील चोरीची उकल करत एका सराईत चोरट्याला एलसीबीच्या पथकाने घेतले ताब्यात. धुळे शहरातील रामदेव बाबा नगरात राहणाऱ्या मनपा कर्मचाऱ्याकडे महिनाभरापूर्वी धाडसी घरफोडी झाली होती. या घरफोडीत सोने चांदीच्या दागिन्यांसह किमती ऐवज चोरीस गेला होता. सदर घटनेनंतर आझाद नगर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखेने समांतर तपास करत या घरफोडीची उकल केली आहे. शिवाय एका अट्टल गुन्हेगारास तिरंगा चौक परिसरातून मुद्देमालासह जेरबंद केले. रामदेव बाबा नगरात राहणारे मनपाचे सफाई कर्मचारी विजय मुरलीधर सिसवाल यांचे घर चोरट्यांनी फोडले होते. या धाडसी घरफोडीत चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिनेसह रोख रक्कम चोरून नेली होती. घटनेनंतर एलसीबी PI Shriram Pawar यांच्या टीमने समांतर तपास करत अवघ्या महिनाभराच्या आतच चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. एलसीबी अधिकाऱ्यांना प्राप्त गुप्त माहितीच्या आधारे संशयित मिनाज मोहम्मद अन्सारी याला ताब्यात घेण्यात आले. त्याला पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच त्याने रामदेवबाबा नगरातील चोरीची कबुली दिली. शिवाय त्याने पोलिसांना सोन्या चांदीचे दागिने सह 86,000च्या मुद्देमाल काढून दिली. दरम्यान मिनाज अन्सारी हा अट्टल घरफोड्या असून त्याच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे समजते, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आझादनगर पोलीस स्टेशनला CR number 224 अन्वये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने PI LCB आणि त्यांच्या टीमने वर्कआउट केल्यानंतर मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी हा राहणारा आहे अन्सार मस्जिदीजवळ धुळे, याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपण संपूर्ण माल रिकव्हर करायचे जवळजवळ 86,500 रुपयाचा माल याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. याच्यामध्ये मिनाजवर पूर्वीचे 4 गुन्हे दाखल आहेत. आझादनगर देवपूर, आझादनगरला अजून एक आणि पश्चिम देवपूर असे आपण एकूण 4 गुन्हे याच्यामध्ये पूर्वीचे देखील दाखल आहेत.